घरगुती उपाय. एक. कापून ठेवलेला कांदा दुसऱ्या दिवशी खाऊ नका, त्यामुळे पोटाचे विकार होऊ शकतात. दोन. बडीशेप दुधात मिसळून पिल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो. तीन. मुतखडा झाला असेल तर मुळ्याचा रस प्यावा, त्यामुळे पित्ताशयातील खडे गळून जातात. चार. रोज एक छोटा आल्याचा तुकडा चघळल्याने खूप साऱ्या आजारापासून बचाव होतो. पाच. जर तुमचा हात नेहमी थंड असेल तर तुमच्या शरीरात रक्ताची कमतरता असू शकते. सहा. नेहमी तोंडातून श्वास घेऊ नये, नेहमी नाकातून दीर्घ श्वास घ्यावा. सात. गरोदरपणात पोटावर खाज येत असेल तर कापूर आणि खोबरं तेलाचे मिश्रण लावावे. आठ. ज्या महिलांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्यांनी पपई खावी. नऊ. खीर बनवण्यासाठी पातळ भांडी वापरू नका. पातळ भांडी वापरल्याने खीर तळाला चिटकू लागते आणि खीरची चव खराब होते. दहा. जर तुम्ही मसाला दही घालण्याचा विचार करत असाल तर दही चांगल्या प्रकारे फेटून घ्या. महत्त्वाचे म्हणजे दही ढवळत असताना हळूहळू दही मसाल्यात घाला. अकरा. तळण्याचे तेल लवकर जळू नये यासाठी तेलात चिमूटभर मीठ टाका. बारा. अनारसा तळताना जाळी येत नसेल तर खसखसमध्ये थोडी साखर टाकून अनारसे थापा. तेरा. भजी कुरकुरीत होण्यासाठी बेसनात थोडं कॉर्नफ्लॉवर टाका. चौदा. पुरी कुरकुरीत होण्यासाठी पीठ मळताना त्यामध्ये थोडे तांदळाचे पीठ मिसळा. पंधरा. तळलेल्या पदार्थात तेल निथळण्यासाठी न्यूजपेपरमध्ये काढून ठेवू नका. यासाठी टिश्यू पेपर अथवा कोरा पेपर वापरा. सोळा. वाटणासाठी खोबरं भाजताना ते तेलात तळू नका. सतरा. पुरी अथवा भजी कोणताही पदार्थ तळण्यापूर्वी तेल कढईत चांगले गरम करा. तेल गरम नसेल तर पुरी नीट तळली जाणार नाही. एकोणीस. लाकडी चॉपिंग बोर्ड वापरल्यास फळं आणि भाज्या चिरताना चाकूची धार कमी होत नाही. वीस. बटाटे आणि वांग्याचा रंग बदलू नये यासाठी चिरल्यावर फोडी लगेच पाण्यात टाका. धन्यवाद.